मी रोहिदास, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील पाणी प्रश्न असलेला पस्तीस गाव, या पस्तीस गावातील या पस्तीस गावावरच सध्या आपण पाहतोय की राजकारण होतंय या मतदारसंघामध्ये. एकंदरीत या पस्तीस गावची परिस्थिती काय आहे? एकंदरीत जर या मतदारसंघातील या पस्तीस गावावर जर राजकारण होत असेल तर एकंदरीत ह्या पस्तीस गावचा पाणी प्रश्न असेल किंवा इथले काय सोयी सुविधा असतील त्या कशा पद्धतीने आहेत, काय एकंदरीत सुधारले का, काय झालं एकंदरीत? आपण पाहतोय की आतापर्यंत झालेले आमदार असतील, स्वर्गीय आमदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील, यांनी कशा पद्धतीने काम केलं, एकंदरीत या गावचा नक्कीच विकास झाला का? कारण जर या पाणी प्रश्नावर किंवा या पस्तीस गावावर जर हे राजकारण चालत असेल तर या पस्तीस गावचं काय विकास झाला आहे ते आपण ग्राउंडच्या माध्यमातून, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अनुषंगाने आपण येथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नेमकी परिस्थिती आहे इथे जाणून घेऊया, जाऊया मतदाराकडे. तर आपण मतदारांच्या संवाद साधूया काय नेमकं. तर त्या अनुषंगाने आपण सध्या या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील लवंगी या गावात आहोत. लवंगी गावातून हा रिपोर्ट आपण घेतोय. काय ग्राउंड रिपोर्ट आहे, काय विकास आहे एकंदरीत? मामा, चाचा नमस्ते.
नमस्ते, बोला.
काय म्हणतोय गावात, काय सोयी सुविधा, रस्ते झालेत का?
रस्ते झाले ते.
झालेत रस्ते? होय. पाणी
पाणी कुठं आलंय कुठं नाही.
पाणी आहे, मिळालंय पाणी?
कसलं कुठलं पाणी?
पाणी आहे का शेतीला ह्याला वापरायला भरपूर?
नाही नाही.
पाणी नाही हो, पाणी बिलकुल नाही.
हा, पाणी नाही का?
नाही.
नाही. बर, मग कोण आणलं वाटतंय पाणी?
आता कोण आणणार, कोण येणार त्यांना आणणार, आणायचं झालं तर आणते, नाही कुठलं आणते ती.
होय.
उगं ते गाजर दाखवून हे करायचं.
हां.
हं हं.
होय
तळ्याला पाणी सोडलं नाही.
होय
आता ढोंबळे आमदारपासून हेच चाललं आहे ना.
होय. काय म्हणते मामा, काय?
तळ्याला पाणी सोडलं नाही.
होय
आम पिकं पिकं वाळून चालली, मग काय करायचं?
होय. तू वळून चालले ते.
राहिली काय?
हां,
येऊन ब चक्कर मारून बघा तुम्ही.
तरी कोण आणलं वाटते पाणी, कोण देईल?
स ते आता देव दे, कुणाचं नाव मी काय काय घेऊ?
हां हां हां.
कोणाचं नाव घेता येत नाही आम्हाला.
होय. झालाय गावचा विकास?
कुठं झालं आहे?
हम्म. नाही झाला नाही.
नाही.
बर मामा, काय नाव आपलं? बस लय नाश्ता करत आहे ना, काय लय डिस्टर्ब करायला म्हणणार काय?
हा, बसलो ना.
हा, काय म्हणतोय, gavchavikas झालाय का?
काय विकास काय झालाय, काय राह नाही.
होय. रस्ते झालेत का?
रस्ते काय झाले काय नाही.
हां. पाणी?
पाणी काय आहे, येतं जमिनीतून तेवढंच पितो या चालू आहे.
हम्म.
जमिनीला पाणी नाहीच आहे अजून.
होय, जमिनीला पाणी नाहीच आहे.
हां.
बर बर. मग काय कोण आणलं वाटतं पाणी?
पाणी आता काय तसं सांगता येत नाही कोण आणल.
हां, आता लय बोलगाणा करायला ते निवडणूक लागले त्या.
लागी नाही, आम्ही बोलतोय गोड सगळं बोलतो आम्ही गोड, तुम्ही बोलताय गोड, बरं आणताय कोण मला आम्हाला का माहिती.
होय. हां हां होय.
हां
मग आता येणारे सगळे म्हणते आम्ही आणतो, आणतील का नाही?
हां हो आणते तिघ आणते ती, तिघे बी आणते ती.
होय आणतील.
हां, आणि आम्ही पितोय बी.
होय होय.
<laughs>
बर बर बर. तर ह्या जनतेच्या प्रतिक्रिया आहेत आपण बघतोय. तर आपण सध्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपण या पस्तीस गावावर राजकारण होतंय, पस्तीस गावच्या काय समस्या आहेत, त्या सुटल्या आहेत का, एकंदरीत काय चर्चा आहे ते जाणून घेतोय. आपण पाहिलं की आता मामाने सांगितले की कशा पद्धतीने हे राजकारण आहे, कशा पद्धतीने आपण कोण पाणी आणणार काय. तर या ठिकाणी इतर काही नागरिक आहेत त्यांच्या संवाद साधूया. मामा नमस्ते, लय निवांत बसलाय, झालं जेवण?
ए मला काय बोलता येत नाही ते. हा, जेवण झालं.
जेवण झालं का? बरं. गावात काय रस्ते बिस्ते झालेत का नाही?
हां, झाले झाले झाले.
झाले ते? पाणी आले गावाला?
पाणी नाही हो, पाणीच पाहिजे, अवघड आहे.
हां, पाणी मिळालं नाही?
नाही मिळालं, नाही नाही.
नाही का हो?
शेजारच्या गावाला झाले पाणी, उटकी मारोळी त्यांचे तळे भरले, आमच्या गावाला नाही पाणी.
हां नाही का?
नाही आलं, नाही आलं पाणी.
लवंगी गावाला नाही का हो आलं नाही?
काय कुणास काय पण त्यालाच माहिती.
मग कोण आणलं वाटतंय, कोण दिल पाणी?
पाणी कोण देईल काय सांगता येत नाही.
कोणावर विश्वास आहे तुमचा, पाणी कोण दिल?
हा बघा, तुम्हाला विश्वास आमचा सर्वावरच आहे, पण पाणी देणारा महत्त्व आहे.
होय, दिलं कोण दिलं वाटतंय तुम्हाला? आता सांगायला सगळे देतो म्हणून.
नाही, बारके अगोदरच बा देखील केला आता प्रपोजल, बारकेमुळे थोडं सोडलं होतं पाणी, परत बंद झालं.
होय. आणि समाधान दादा?
ठीक आहे, माहीत
होय. बर चालतंय.
त्यांची खट
इकडं तुमच्या इकडं काय सावंत उभारले ती?
सावंत उभारलं आहे.
हां, आणलं पाणी?
आता काय त्यांची इच्छा काय बोल.
होय.
हां.
बर बर चालतंय. तर हे अशा पद्धतीने नागरिक प्रतिक्रिया देत आहेत. मामा कुठलं गाव? इथलंच आहे, लवंगीच आहे का? बर. काय म्हणताय गावातली परिस्थिती एकंदरीत?
त्याच्यात काय आपणाला बोलायचं नाही.
बोलायचं नाही का? रस्ते बिस्ते झाले का नाही गावात? म्हणते आम्ही.
हे नऊ झाले ते.
हां, बोलायचं नाही.
अहो बोलायचं नाही म्हणल्यावर ते काय काय ते मला काय कळत बी नाही.
बर, बोलत नाही, कळत नाही. ठीक आहे. तर काही नागरिक आहेत त्यांच्या संवाद साधूया. मामा नमस्ते, काय बसलाय निवांत? झालं जेवण?
झालं.
बर. काय लवंगी गावची काय समस्या? आजीला
बोला बोला.
गावात झालाय रस्ते बिस्ते, चांगला विकास झालाय का?
मी इथला नाही.
नाही काय? बर. बाहेरचा आजी या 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 इकडं. होय, गावात रस्ते पाणी बिणी मिळालं का नाही? नाही कळत. बर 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 ठीक आहे. आजी म्हणते नाही बोलायचं मला, काय कळत नाही म्हणते ती.
नमस्ते.
काय म्हणताय, चाललंय?
चाललंय बघा.
होय. एक मिनिट एक मिनिट. काय म्हणताय, गावाचा विकास झालाय का?
काय कळत नाही बा तसं आपल्याला.
होय. इकडे इकडे इकडे.
बोलायला काय येत नाही आपल्याला.
पण नाही, एकंदरीत गावात काय परिस्थिती आहे, काय झालंय, रस्ते बिस्ते झाले का गावचं?
काय नाही बा, आपलं काय फिडू करू नका, काहीच नाही, आम्हाला बोलायलाच येत नाही तर काय.
होय. बरं, बोलायला येत नाही. तिकडे काय मंडळी आहे ती त्यांचे सवय तरुण आहे ती सगळी, निवडणुका लागल्या त्या. काय लय निवांत गप्पा मारत बसलाय?
होय, नमस्ते दा.
बोला बोला, त्यांच्या नाही नाही त्यांच्या संग
न बरं, नमस्ते, बोला.
खरं माझं
होय, बरं बरं, नमस्ते.
नाही, खरं सांग त्यांना बोला.
काय म्हणताय गाव?
नमस्ते. हां नमस्ते बोला.
आपण काय राजकारणाचा विषय नाही, कोण येईल काय नाही, पण गावात विकास झालाय का? रस्ते झालेत का?
झालेत की रस्ते ते झालेत.
झालेत. पाणी आलंय?
पाणी काय आले, तळ्यात पडले.
तळ्यात पडले पाणी?
पडले पडले आले.
आले ना? होय, आले. कोणी आणले काय?
आता काय पाणी काय आता वरूनच आले म्हणतात कोण, पण आले पाणी आलंय.
हां हां, बरं. एकंदरीत काय वातावरण आहे विधानसभेचं सध्या?
काय वातावरण आपल्याला काय एवढं काय कळत नाही बरं का राजकारणामधलं.
आता ते सरपंच आहे म्हणते, तुम्ही कळत नाही म्हणते, हीच राजकारण लय मोठं आहे.
हां नाही नाही, सरपंच माझं वडील होतं, मी नव्हतो. मी आत्ता आलोय गावात, मी पण बाहेर देशाला होतो.
बरं बरं, होय होय, बरं, चाल.
हां आत्ता आलोय, असं झालं.
तर एकंदरीत काय वाटतंय वातावरण काय गावातलं?
वातावरण आहे बरं आहे.
बरं आहे. बरं, काय म्हणताय गावातलं?
त्यांना विचारा, त्यांना समजा माहिती आहे जरा.
काय पाणी आहे का? पाणी प्रश्न मिटलाय का?
पाणी प्रश्न आमच्या गावातला मिटला आहे.
होय
पाणी प्यायचं हेच आम्हाला गावात व्यवस्थित आहे सगळं, काय अडचण नाही, काय नाही.
होय, को काय कसं आहे, कोण मिटवलं?
हां, काय अनिल दादानं पाणी ते कारखान्यात येते, त्यामुळे काय अडचण नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
होय होय, आणि दादा ना
अनिल दादा पाणी तळ्यात आणि सभादादा दोन्ही दोघे बी नेता आहेत, चांगले काम करायला ते.
चांगलं काम करतो.
आणि भगीरथदादानं काय आम्हाला या आमच्या गावाला काय एक अडीच वर्ष झालं का आमच्या गावाला काय परिस्थिती काय दिलं नाही.
हम्म, हम्म.
हां, दिलं दिलं नाही, काय नाही.
दिलं नाही. बरं बरं.
हां
मग आता पाणी आहे, आता जरी समजा आता पाणी आहे म्हणताय, तात्पुरता आला असणार आहे की नाही?
हां हां, तापतूर कसं आता काम त्यांचे येते, जरबारला पाणी येतं, हे येतं.
येतंय का?
हां, दरवर्षी आमच्या शेतकऱ्यांची जरा अडचण आहे. त्या उटकी हातीत आमचं तळ आहे ना, उटकी हातीत आधी तळ आहे, अर्ध तळ आहे, लवंगीत अर्ध तळ आहे.
हम्म.
त्यामुळं आमच्या जरा त्या उटकी हातीतले जरा माणसाचा आम्हाला त्रास करतात, ते काय नाही.
बरं बरं. एकंदरीत वातावरण काय वाटतं विधानसभेचं?
विधानसभेत काय सांगता येत नाही आता, मग जनतेच्या हातात आहे कसं काय होईल काय.
हम्म. सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही, काय नाही, जनता ठरवेल तसं.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
हां.
इकडे दादा बसली ती. दादा, हे काय इकडे तुतारी का हो?
तुतारी.
काय तुतारी काय आहे? वातावरण कसं आहे इकडं?
नाही, तैट आहे वातावरण.
होय, कोण येईल?
हम्म. अनिलदादा सावंत.
आणि दादा सावंत का?
हम्म.
तुम्ही हाय म्हणून तुतारी लावलं म्हणून काय?
हा, शंभर टक्के येणार.
होय का हो, त्यांचं काय काम आहे ते?
कामं भरपूर आहेत. प पिण्याचा प्रश्न मुद्दा होता तर फिल्टरचं पाणी मिळतोय आपल्याला कारखान्या कारखान्यावरून.
हम्म. हम्म.
लवंगीला आहे ते आता कसं चार दिवसाला कसं वाडी वस्तीवर नंबर म्हणजे चार दिवसाला एकदा पाणी येते नळाला.
हम्म, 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 हम्म.
हम्म. आणि जे आता येत नाही ते त्यांनी काय करते, कारखान्यावर जाऊन पाणी आणते फिल्टरचं पाणी.
होय,
हां, इथनं एक सत्तर टक्के लोक फिल्टरचं पाणी पिते ते.
फिल्टर पाणी पिते ते.
हम्म.
होय, सोय केल्या.
हां, अनिलदादा सावंत साहेबांनी सोय केली आणि परत जे कारखाना इथं उभा केला त्यांना रोजगार म्हणजे हजार कुटुंब त्या कारखान्यावर जगते.
हम्म. तेच आमचा विषय होता की ह्या पस्तीस गावावर सध्या राजकारण होते, कारण पस्तीस गावातून जे जी लीड देईल तोच आमदार होतोय असं ठरलं जातंय. काय एकंदरीत काय वातावरण आहे सध्या?
अनिलदादा सावंत साहेब सध्या आता अनिलदादा सावंत साहेब शंभर टक्के येणार.
येणार आहे ते.
हम्म, येणार.
बरं बरं. आणि सावंत येतील म्हणते त्यांनी.
त्यांचं घ्या हो, ते. ए, ये भाऊ.
ठीक आहे, या इतर काही नागरिक आहेत त्यांचे संवाद साधूया.
दादा, मामा नमस्ते, काय म्हणताय?
काय आम्हाला जायचं आहे, काम करून धंदा करून खायचं आणि जायचं निघून इलेक्शन टाकायचं आणि जायचं.
होय, गावात गावात रस्ते झालेत का?
ते ते आम्हाला काय माहिती नाही साहेब, ती काहीच माहीत नाही आम्हाला.
होय, पाणी आलंय का गावात? काय माहित नाही. गावात राहताय तुम्ही?
आम्ही गावात नाही राहत, आम्ही बाहेर राहतो.
नाही, कुठं बाहेर राहताय?
बाहेर पोटापाणी आपलं कामं धंदे करून खायला जात आहे.
होय, बरं. विधानसभा निवडून आले, काय वातावरण आहे?
काय आता कोणला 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 जर इलेक्शन टाकायचं एकाला कोणला तर जे आपल्या मग काय ते आपल्या पोटा निघाल कोणला सांगू आम्ही,
होय होय, कोणा कोणाला टाकणार आहे काय? पोटातले गाठ. वातावरण काय तुमचं राहू द्या, गावातलं वातावरण काय
ते काय माहिती नाही बोलू.
माहित नाही? माहित नाही. मतदार ही लय अं, हुशार आहे, ती काय सांगू देत नाही. दादा काय बोलता का? काय म्हणताय? गाव कुठलं? गाव कुठलं?
आप गाव इथलंच आपलं, लवंगीच लवंगी.
लवंगीच ना? मग बोला की, काय एवढं का लाजायला आहे?
नाही नाही, आपलं आपलं आपल्याला त्या राजकारणाला काय विशेष करायचं नाही आपल्याला पुन्हा हां काय बोलायचं नाही आपल्याला.
मी फक्त विचारतो गावात राजकारण मग ती तर बोला, राजकारणाचा काय विषय नाही. नाही विषय नाही.
विषयच नाही.
चला आपण संवाद साधूया या लवंगी गावातील. तर आम्ही सध्या आलतो की या ठिकाणी पस्तीस गावावर राजकारण चालतं खऱ्या अर्थानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचं. पण या पस्तीस gavchavikas झाला आहे का नेमके? कारण ह्या राजकारण जर करत असतील तर या पस्तीस गावची परिस्थिती काय एकंदरीत? विकास झाला, खराच विकास झाला का? ते ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी आलो. काय नेमकी परिस्थिती काय या गावची?
परिस्थिती गावची अशी आहे, विकास झाला आहे म्हणून यांनी कालवा उठवला आहे, पण विकास यांचा कागदावरच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला माहितीच, मी आता ग्रामपंचायत चालू सदस्य आहे.
हम्म.
आमच्या बॉडीचा सरपंच असताना सरपंच असताना जेवढी कामं झाली ती तीच कामं पुढं केली ह्यांनी, आणि ह्यांनी फक्त आम्ही केली.
हम्म. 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 रस्ते रस्ते झालेत का?
रस्ते काय झालं नाही तर फक्त दोन रस्ते झाले आहेत, ते बी आमदार फंडातनं नाही, तर ते जिल्हा परिषद यातनं झालेलं काम आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही इथून लवंगीपासून सलगरपर्यंत जावा, डबरी बघा कशी आहे रस्त्यावरनं.
हम्म. हम्म. हां.
आमदारला एकदा मोटरसायकलवर बसा म्हणावं, कळते म्हणजे डबरी रस्त्याची कामं कशी झाली ती.
हां. हां.
आमदार साहेबांनी गाडीवरती लवंगीला सलगरमधून लवंगीपर्यंत गाडीवर यावं म्हणजे कळते आमचा हाल काय आहे रोज इथं, दूध घालायच्या माणसांचा हाल काय आहे, शेतकऱ्याचा हाल काय आहे, ह्याचा अजाबात विचार नाही.
हम्म. हम्म.
यांची फक्त जाहिरातबाजी आहे, अजाबात बिलकुल कामाचं यांचं सगळी कामं कागदावर आहेत. हां, पाणी आलं म्हणते, तुम्ही जाऊन बघा तळ्यात, अजाबात काय ती बिलकुल सुद्धा नाही.
पाणी पाणी आलंय म्हणते. हम्म.
पावसाचं निम पाणी पाणी चालू केलं होतं त्याने, त्याच्याबद्दल काही विषय नाही, चालू केलं होतं पण पाणी दोनच दिवस आलं, बाकीचा काही विषय नाही.
हम्म. हम्म. बरं, कोण आले वाटतं पाणी?
पाणी आता आमचे भगीरथ दादा आणतील की.
होय.
हां, पहिल्यापासून त्यांनी पस्तीस गाव पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांनी शब्द दिला होता, माय मा माय माऊलीच्या डोक्यावरचा हंडा उतरतो म्हणून.
हम्म.
एक मिनिट, मग त्यांनी पस्तीस गावाला आम आम्हाला का आपलं भोसे प्रादेशिकमधनं पाणी आणलेलंच आहे, आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हां. हां.
त्यात बी राजकारण करून ह्यांनी पाण्याची अडवणूक केलेली आहे.
हां.
हां, जनतेला सगळ्या माहीत आहे, जनता आता हुशार झालेली आहे.
होय. बर.
आता तुम्हाला सांगतो, ही निवडणूक तुम्हाला गेल्या वेळेस खासदारकीच्या टायमाला आम्ही ताईंना ह्या गावातून साडेतीनशे मतात लीड दिले आहे, तसंच भगीरथ दादांना आम्ही त्याच मताधिक्याचं लीड देऊ.
आणतील पण ते विकास करतील
काय सुद्धा अडचण नाही. शंभर टक्के. आता आमदार आमचा, खासदार आमचा होणार आहे. आमदार आता खासदार तर आमचाच आहे, आमदार बी आमचाच होणार आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही.
बर, काय मामा?
हां.
दर्शको, या ठिकाणी येथील जनतेने प्रतिक्रिया दिल्या. मगा पाहिले की मामाने सांगितले की या ठिकाणी तसा म्हणावा तसा विकास झाला नाही, काय झाला आहे काय नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी हा ग्राउंड रिपोर्ट आहे. मतदार म्हणतायत की कोण येईल काय सांगतात नाही. काय काय नंतर म्हणले की देवावरच विश्वास की इथला विकास कसा होणार आहे, काय पाणी आ पोचले म्हणतात, काय जण काय मिळालं नाही म्हणतात, तळ्यात पाणी नाही, अशी परिस्थिती आहे एकंदरीत या ठिकाणी. तर हा होता येथील ग्राउंड रिपोर्ट. अशा पद्धतीने आपण या एकंदरीत आता या पस्तीस गावातील सिरियलच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावचा रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे दर्शको, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विधानसभेचे नवीन नवीन अपडेट्स आपल्याला सर्वात आधी मिळतील. त्यामुळे पाहत राहा, अपडेट राहा AR NEWS. धन्यवाद.